शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नावावर ज्यांनी अनेक वर्ष सत्ता उपभोगली तेच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि कुटुंबावर गलिच्छ भाषेत बोलत आहेत. अशा सर्वांना येत्या काळात मतदार धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी दिला आहे. Jalna जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसेना भवनात आयोजित बैठकीत Jalna आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल खैरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी शिवसेना उपनेते लक्ष्मण वडले, जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, AJ Borade, Aniruddha Khotkar, Santosh Sambare, Bharat Sambare आदींची उपस्थिती होती.
नितेश राणे हा फालतू माणूस आहे, स्पष्ट बोलतो मी, फालतू. म्हणजे ज्यांचं खाल्लं त्यांच्या अगेन्स्टमध्ये झाला, त्यांच्या बापाला ज्यांनी मोठं केलं असेल, ज्यांनी मोठं केलं त्यांच्या त्या म्हणजे त्यांच्या बाबतीत असं बोलणं हे बरोबर नाही आहे. पण जो वाटेल तसं काहीतरी बडबड करतो तो, म्हणजे अशी बडबड ते आम्ही शिवसैनिक कोणी सहन नाही करणार आता याच्यानंतर. काहीतरी बोलतो आज, नाहीतर हेच लोक त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या, आदित्य साहेबांच्या पाया पडून आम्हाला तिकीट द्या, आम्हाला हे करा, आम्हाला असं करा तसं करा म्हणणारे लोक आहे. आणि अशा पद्धतीने बोलणारा माणूस आहे, म्हणून त्याचा काही दखल आता घ्यायचीच नाही. त्यांना उत्तर आम्ही वेळेवर देणारच आहोत.
सध्या मराठा आरक्षणावरती जरांगे आणि भुजबळांचे वाकयुद्ध सुरू आहे.
आता हे राजकारणाचा भाग पाहिला तर पहिल्याच दिवशी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, अशोक चव्हाण साहेब, संजय राऊत साहेब आणि आम्ही सर्वजण जरांगे पाटलांकडे पहिल्याच दिवशी गेलो होतो आणि त्यांना आम्ही शिवसेनेतर्फे पूर्णपणे सपोर्ट केला. आणि आजही तुम्ही पाहिलं असेल संपूर्ण म्हणजे ज्या काही आमच्या भूमिका असतात सामनामधून येतात त्या त्या सगळ्या जरांगे पाटलांच्या सोबत असतात. त्याचप्रमाणे माननीय उद्धवजींनी हे सांगितलेलं आहे की आरक्षणामध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण मिळालंच पाहिजे. मी सुद्धा लोकसभेत 3-4 वेळेस भाषणं केलेलं आहे. आंदोलन म्हणजे जे काही आंदोलन झालं होतं त्यावेळेसुद्धा, त्याच्यानंतरसुद्धा की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु त्यासोबतच धनगर समाजाचं एकदा माझ्या ऑफिसवर खूप मोठा मोर्चा आला होता. मी त्यांना सांगितलं, मग त्या म्हणजे उद्या बोला तुम्ही लोकसभेत, मला उद्या बोलणार, मग दुसऱ्या दिवशी मी लोकसभेत धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे. म्हणजे ओबीसी समाजाच्या बाजूने पण त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी स्टेटमेंट दिलं की त्यांनासुद्धा त्या ठिकाणी आरक्षण जिथे नाही मिळालं तिथे द्या असं साहेबांनी सांगितलं. त्या साहेबांच्या भूमिकेशी आम्ही सर्व शिवसैनिक आज्ञा पाळतो त्यांची.
मुंबईतील धारावीचा जो प्रकल्प सुरू आहे त्यावरती काल मोर्चा निघाला होता आदित्य साहेब उद्धव साहेबांचा. त्यावरती राज ठाकरेंनी आक्षेप नोंदवला आहे. त्यांनी सांगितलं की त्याच्या हेतूवर त्यांनी आक्षेप नोंदवला.
नाही, हेतूवर आक्षेप राज ठाकरेंच्या बाबतीत यांचा काहीच नाही तिथं, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी जे काही आता त्याच्यात जे काही गडबड झालेली आहे, जे काही तिथं सेटलमेंट झालेली आहे, म्हणजे भाजप आणि यांची <clears throat> म्हणजे अडाणींची, ती कुठेतरी लीक झाली आणि ते म्हणून त्या ठिकाणी सगळेच पक्ष त्याच्या अगेन्स्टमध्ये आले. राहुलजी तर अडाणीच्या बाबतीत खूपच बोलतात. त्यानंतर आता कम्युनिस्ट पक्ष असेल, बाकी दुसरे पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेब असेल, सगळेजण त्या ठिकाणी अडाणीच्या अगेन्स्टमध्ये बोलायला लागले का उठसूट त्या अडाणीला द्या, उठसूट अडाणीला द्या, म्हणजे तिथे का बाकी. आणि उद्धव साहेबांनी जी भूमिका मांडली की ते महापालिकेनेच केला पाहिजे तो प्रोजेक्ट, तो पूर्वी महापालिकाच करणार होती प्रोजेक्ट, पण आता मध्येच त्या ठिकाणी हे आले. म्हणून मी सांगेन की धारावीमध्ये म्हणजे धारावीची परिस्थिती की म्हणजे एकदम खूप ठीक आहे. मी स्वतः त्या ठिकाणी हाऊसिंग मिनिस्टर असताना अनेक वेळेस मी गेलो होतो आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो की एक प्रसंग सांगतो, आता याच्याशी काही संबंध नाही पण सांगतो. ज्यावेळेस धारावीचे मुस्लिम समाज त्या ठिकाणी रस्त्यावर नमाज पडायचे तर त्यावेळेस ते म्हणजे खूप वातावरण तंग व्हायचं. त्यावेळेस आम्ही मंत्री होतो. मग ते लोक माझ्याकडे आमचे पदाधिकारी घेऊन त्यांना माझ्याकडे आले, पण साहब हमको अगर समझो FSI दे दिया तो ये रस्ते में बैठेंगे, मला अच्छी बात है. मग मी सरांकडे गेलो, मोठे साहेबांकडे गेलो. मोठे साहेबांना सांगितलं की हे रस्त्यावरती होणार नाही आणि साहेबांनी पाठिंबा दिला आणि त्याच्यानंतर मग ते FSIसुद्धा मस्जिदीला FSI मिळायला लागलं, त्याच्यावर ते वर मग नमाज पडायला लागलं. हे इतकं करू शकतो, पण तो तिथे आता जागाच काही नाही. तर त्या ठिकाणी हे लोक त्या ठिकाणी येऊन जाऊन म्हणजे साहेबांचं म्हणणं असं की 500 स्क्वेअर फूटचं घर तिथे मिळायला पाहिजे आणि ते दिलं पाहिजे. आता हे देणारे नाहीच आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण 80% अधिकार सगळं त्यांच्याकडे, अदानीकडे, म्हणजे कोण जाणार त्यांच्या चकरा मारणार तिथे ऑफिसमध्ये, आणि 20% फक्त सरकारकडे. हे चुकीचं आहे म्हणून ते काही हे नाही. आणि म्हणून प्रचंड मोर्चा निघाला, तो इतका मोठा मोर्चा निघाला, तो इतका मोर्चा निघाल्यानंतर त्यांचं धाबं जाणवलं की बाबा हे काय. म्हणून मुंबई ही फक्त शिवसेनेची, माननीय उद्धव साहेबांची ही सिद्ध झालं त्या मोर्चामुळे.
NTV news Marathi, Jalna.